चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ला दत्त जयंती आहे आणि एकच प्रश्न सगळ्यांना की गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं आणि त्याचे नियम काय. तर सर्वात शेवटचा नियम खूप महत्त्वाचा आहे. पारायण हे दत्त जयंतीच्या आधी एक दिवस संपलं पाहिजे. त्यामुळे या वर्षी तुम्ही सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला पारायणाची सुरुवात करू शकता, म्हणजे तुमचं पारायण योग्य वेळेत पूर्ण होईल. पहिल्या दिवशी सर्वात आधी तुम्ही संकल्प करा की मी सात दिवसांचं पारायण करतोय स्वामी, माझ्याकडून हे पारायण तुम्ही चांगल्या पद्धतीने करून घ्या. हा संकल्प तुमचं मन एकाग्र करतो आणि तुम्हाला सात दिवसांची दिशा देतो. दररोज ग्रंथाचं वाचन सुरू करण्याआधी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एक माळ जप करा. हा जप केल्यामुळे ना तुमचं एकतर मन भक्तिभावाने भरतं आणि तुमच्या आसपास एक अशी दैवी शक्ती क्रिएट होते ज्यामुळे हा ग्रंथ वाचत असताना ना आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी एंटर करत असते आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी एंटर करून घेण्याची आपली क्षमता वाढते. आता वाचनाला सुरुवात करा. दररोज किती अध्याय वाचायचे हे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. एकतर त्याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा ही रील सेव्ह करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाने गुरुचरित्र कथासार या ग्रंथाचं पारायण करा.